देशमुख वाड्यात अशुद्ध पाणी पुरवठा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, प्राथमिक सुविधांकडे नगरपरिषदेचे दुर्लक्ष. शहरातील देशमुख वाड्यात आणि इतर अनेक ठिकाणी यावर नगर परिषदेमार्फत होणारा पाणीपुरवठा हा अशुद्ध, दुर्गंधीयुक्त, घाण, काळसर रंगाचा होत असल्याने नागरिकांच्या तक्रारी असताना नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तरी याकडे यावर नगरपालिकेचे अक्षम्य असे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की यावर शहरात सार्वजनिक वाचनालयाच्या बाजूला असलेल्या देशमुख वाड्यात अनेक दिवसापासून यावर नगर परिषदेमार्फत नळ जोडण्याची माध्यमातून जो अनियमित आणि शुद्ध अशुद्ध पाणीपुरवठा होत आहे तो गटारातील घाण पाण्यासारखा होत असल्याने देशमुख वाड्यासह इतर अनेक ठिकाणी साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. घाण पाणीपुरवठा का आणि कशामुळे होतो याकडे यावर नगरपा पालिकेचे दुर्लक्ष होत असले तरी याबाबत अनेकांनी तोंडी लेखी तक्रार केल्यावर सुद्धा यावर नगरपालिका शुद्ध पाणीपुरवठा करण्याचे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. यावर नपाचे माजी नगरसेवक नगरपालिका संबंधित कर्मचाऱ्यांना अनेक तक्रारी करत असले तरी याकडे नगरपालिका कर्मचारी दुर्लक्ष करीत आहेत. यावर शहरात अशुद्ध पाणीपुरवठा, अनियमित कचरा संकलन यावर नगर परिषदेमार्फत कचरा संकलन जो केला जातो त्याचे विलगीकरण केले जात नसताना ठेकेदाराचे बिल कोणत्या हिशोबाने काढले गेले याबाबतसुद्धा यावर शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. यावर नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराकडे तसेच नगरपालिका कार्यालय कार्यालयीन वेळेत अनेक वेळा मुख्याधिकारी आणि संबंधित विभागाचे प्रमुख आढळून येत नसल्याची चर्चा यावर शहरात आहे. यावर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी कोट्यवधी रुपयांच्या नवीन योजनेअंतर्गत साठवण तलावापासून पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असल्याने या योजनेत फार मोठा घोळ असल्याची चर्चा दबक्या आवाजात असल्याने या कोट्यवधी रुपयांच्या कामाचा ठेकेदार कोण, तो ठेकेदार कुठला याबाबतचा खुलासा कामाच्या ठिकाणी फलक लावला नसल्याने समजून घेत नाही. यावर नगर परिषदेमार्फत होणारी सर्व कामे पारदर्शक पद्धतीने कशी होतील याकडे आमदार अमोलभाऊ जावळे यावर नगर परिषदेचे प्रशासक तथा प्रांताधिकारी यांनी आपले लक्ष केंद्रित करून कारवाई करायला पाहिजे असा यावलकरांमध्ये चर्चा आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी सुरेश पाटील.